Audio Jungle. Audio Jungle.
सेवानिवृत्त शिक्षक वासुदेव खोंडे यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा संपन्न. भिवापूर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा उखळी येथे कार्यरत असलेले शिक्षक वासुदेव खोंडे हे सेवानिवृत्त झाले. त्यानिमित्त त्यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा उमरेड येथील हॉटेल डी मर्सी येथे नुकताच संपन्न झाला. सेवापूर्ती सत्कार सोहळ्याला पहामीचे केंद्रप्रमुख प्रशांत टेंभुर्णे, भिवापूर पंचायत समितीचे सेवानिवृत्त विस्तार अधिकारी सुधाकर मते, सेवानिवृत्त शिक्षक माणिकराव डाकरे, पदवीधर सेवानिवृत्त शिक्षक श्यामराव डोये, पंचायत समिती भिवापूरचे विस्तार अधिकारी ऋग्वेद भांडारकर, कुही पंचायत समितीचे विस्तार अधिकारी अशोक बांते, सर्वोदय आश्रम नागपूरचे अरुण देशपांडे या मान्यवरांची प्रामुख्याने उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांनी सेवानिवृत्त शिक्षक वासुदेव खोंडे यांच्या कार्याचा गुणगौरव केला. मित्रपरिवाराच्या वतीने वासुदेव खोंडे यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. शिक्षण क्षेत्रात त्यांनी 33 वर्ष 2 महिने असे योगदान दिले. त्यांनी या 33 वर्षात अनेक असे विद्यार्थी घडविले. त्यांनी शाळेत विविध प्रकारे उपक्रम राबविले. आपल्या पत्नीच्या सहकार्याने अनेक शैक्षणिक व सहशालेय उपक्रम राबविले. सेवानिवृत्त शिक्षक वासुदेव खोंडे यांच्या विषयावर अहवाल वाचन शेषकुमार मेश्राम यांनी केले. याच सोहळ्याला बहारदार करण्यासाठी शिक्षिका सरला सातपुते यांनी उत्तम कवितेचे सादरीकरण केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक भुवनेश्वरी सातपुते खोंडे यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सरला सातपुते, तर आभार प्रमोद खोंडे यांनी मानले. हा सेवापूर्ती सत्कार सोहळा यशस्वी करण्यासाठी शिक्षक नरेंद्र गजभिये, नरेंद्र गिमे व मित्रपरिवाराने आयोजन केले. यावेळी पियुष खोंडे, मिलिंद सातपुते, दुर्गाशंकर, विजयानंद सावळे, विजया डाकरे, शीला रोडे, कल्पना भोंगाडे, मित्रपरिवार व नातेसंबंधी आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती. व्हिडिओ जर्नलिस्ट रजत डेकाटे, बिनधास्त न्यूजसाठी उमरेड.